अहो दादा, त्यांनी मला लय हाणले.
का रे ताई?
लय मारले मला.
का म्हणून मारलं? चल तू तुझ्या डोळ्यात पाणी ना, त्याचे हातपायच मोडून टाकतो. का म्हणून आणलं तुला त्यानी? तुझी काही चुकी नव्हती ना? हा, त्याच्या हातपाय टांगड्याच मोडितो.
ऐ ऐ ऐ, कोणाच्या हातपाय मोडा निघाला?
चल तू माया बरं. काय झालं? अहो, हिला हिला मारलंय तिच्या मालकानी.
हा. हा.
ती रडत आली माझ्यापर्यंत, तिच्या डोळ्यात पाणी आहे.
होय, हा.
आणि मग त्याचे म्हणलं हातपाय मोडी तू म्हणलं.
तुझ्या बहिणीला शेतीतलं काही काम करता येणार? हा, नीट स्वयंपाक करता येत नाही. हा.
अहो, ती मी आधीच सांगितलं होतं.
बरोबर आहे ना? हा, मग एखादी चूक, तू किती वेळ तुझ्या बायकोला मारला रे भाऊ? तुझी बायको तर काय वावरात काय काम करीत असती.
अहो, त्या टायमाला मी व्यवस्थित नव्हतो.
हा. नाही नाही, पण जाती नाही माहेरला मग? मग तो मेवना आला का तुला हाणायला?
त्याचं काय कारण आहे हाणायला?
हा, आणि तू लागला मग मेवनाला हाणायला आला. बहिणी थांब थांब थांब.
अहो पण
तुला बहिणी संसार मोडायचा आहे का?
बहिणीला सांगित ते त्याला सांगून केलं होतं मी, माझ्या बहिणीला काम येत नाही.
तुला बहिणी संसार मोडायचा आहे का? तू हाणले तो काय करीन?
मोडायचा नाही.
सांभाळीन का बहीण तुझी? तुझ्या बहिणीला तर काही येत नाही.
कस काय नाही सांभाळणार तो?
हा.
कस काय नाही सांभाळ?
सांभाळीन का तू असं हातपाय काढाय गेला त्याचे?
अहो पण बहिणीच डोळ्यात पाणी म्हणजे
अरे होतच, नवरा बायकोची भांडणं होत नसतात का कुठं?
एवढं हाणं असतं का? पुरीच्या याच्या वळ येतं राव, एवढं हाणतात का?
अरे नवरा बायकोची कुठं भांडण? तू नाही का तुझ्या बायकोला?
पण एवढं वळ निघूस तर.
तू लागला लगेच दादागिरी करायला.
मग काय का?
ते सांभाळीन का बहिणीला? बरं, तू आज आणशील त्याला जाऊन, उद्या परत ते तू बहीण नेऊन घातलं, 4 दिवसांनी बहिणीला हाणीन. मग तेच करीत बसायचं का?
बरं, तुमच्या हिशोबाने काय करायचं?
बहिणीला आहे ना आपलं गुढीत नेऊन घालायचं, समजून सांगायचं त्याला बी, नको आणू, चालूच राहतं.
बर.
भांड्याला भांड लागतच असतं.
बरं, तुम्ही माझ्या संग चला, तुम्हाला कसं निपटायचं ते निपटा.
हा, मी येतो. तसं काय नाही, सांगू आपण त्याला बी, पाहुण्याला बी सांगू की बा नको बा.
बरं चला, लगेच आताच जाऊ त्याच्याकडे, चला.
लगेच जायचं?
हा चला.
बरं चला.
चला, चल रे तायडी.